Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
35व्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेत नाशिकच्या खेळाडूंचे यश. नाशिक पोलीस आयुक्तांनी खेळाडूंचे केले कौतुक. अहिल्यानगर येथे संपन्न झालेल्या 35व्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2024-25 या स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयाने एकतर्फी वर्चस्व सिद्ध करत पुरुष व महिला जनरल चॅम्पियनशिप पटकावली आहे. ही स्पर्धा 5 जानेवारी ते 10 जानेवारी 2025 या कालावधीत पोलीस मुख्यालय नगर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत नाशिक परिक्षेत्रातील जळगाव, धुळे, नाशिक ग्रामीण, नंदुरबार व अहिल्यानगर अशा सहा घटकांनी सहभाग नोंदवला. विविध सांघिक व वैयक्तिक खेळांमध्ये खेळाडूंनी आपली उत्कृष्ट कामगिरी दाखवली. पुरुष गटात नाशिक पोलीस आयुक्तालयाने हॉकी, बास्केटबॉल, कबड्डी, हँडबॉल यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर फुटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. वैयक्तिक खेळामध्ये ॲथलेटिक्स, क्रॉस कंट्री, वेटलिफ्टिंग आणि स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालयाने विजेतेपद मिळवले. जुडो आणि कुस्तीमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त करून स्पर्धेत एकूण गुणसंख्येत मोठा विजय नोंदवला. महिला गटातही नाशिक पोलीस आयुक्तालयाने आपले वर्चस्व सिद्ध केले. बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर कबड्डीत द्वितीय क्रमांक पटकावला. वैयक्तिक खेळामध्ये महिलांनी 8 सुवर्ण, 12 रौप्य आणि 7 कांस्य पदक जिंकले. वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप, कुस्ती, जुडो व बॉक्सिंगमध्येही महिलांनी उल्लेखनीय कामगिरी करत द्वितीय क्रमांक मिळवला आहे. पुरुष आणि महिलांच्या विभागात उल्लेखनीय कामगिरी करत नाशिक पोलीस आयुक्तालयाने स्पर्धेतील सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप जिंकली आहे. या कामगिरीमुळे नाशिक पोलीस आयुक्तालयाचे नाव क्रीडा क्षेत्रात गौरवले गेले आहे. या यशस्वी कामगिरीमागे खेळाडूंच्या कठोर परिश्रमाबरोबरच प्रशिक्षक व मार्गदर्शकांचे मोठे योगदान आहे. संपूर्ण परिक्षेत्रात नाशिक पोलीस आयुक्तालयाची ही कामगिरी प्रेरणादायी ठरली असून भविष्यातही अशाच यशस्वी कामगिरीची अपेक्षा आहे. क्रीडा स्पर्धेच्या या यशामुळे नाशिक पोलीस आयुक्तालयाने केवळ आपल्या विभागाची प्रतिष्ठा वाढवली नसून क्रीडा क्षेत्रात पोलीस दलाची क्षमता आणि सक्षमता दाखवून दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.